तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या मी कोकणी वैभव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आज तारीख आहे सोळा मे दोन हजार पंचवीस आणि बघू शकता आजच्या दिवशी पाऊस लागला आहे गावाला. बघा पाठीमागे बघू शकता, हे दिसतं ना पाठी साईडला पाणीच आहे आणि नदीला पण पाणी आलं आहे. मी सकाळची एवढी शूट केलं आहे झोपेतून उठल्यावरती, तर ती पण दाखवतो, ती बघा. तर मंडळी सकाळ सकाळ जोरदार पावसाची सुरुवात बघू शकता. संपूर्ण खळामध्ये इकडे तिकडे पाणी पडतंय आणि पाऊस भरपूर लागले आणि तेव्हा खळात भरले आमचं रोड जे असं रिकामं राहिलं नाही कुठे, पूर्ण पाणीच पाणी पडलेलं आहे. बघू शकता पावसाला जोरदार सुरुवात झाली गावाला आणि मी आणि सकाळी उठलो तर बघतोय तर पाऊस बघा संपूर्ण पाणी साचून ठेवलं आपल्या खळामध्ये. आणि मंडळी आत्ता आलेलो आहे देवळामध्ये. हे बघा पावसाळा सुरू झाला की मग पोरांची गर्दी इकडे असते बघा. असे मग घेणार पबजी आणि असे पबजी खेळायला सुरुवात. हे बघा याला ओळखता काय कमेंट करून सांगा. बघा याचा कट बघा, सुट्टीतला कट. तर बघा मस्त वातावरण झालं आज सकाळ सकाळीच. हे बघा क्लायमेट आजचं एकदम जबरदस्त. तर आजचा ब्लॉग असेल आपला दिवसभराचा, त्यामध्ये काय काय होईल सांगता येत नाही, तर व्हिडिओ शॉर्ट पण नक्की बघा. हे बघा मस्त आजचं वातावरण आहे, सगळं हिरवंगार ओळं झालेलं आहे जमीन. हे बघा पाणी साचलेलं आहे बघा. तर मी अल्ट्रा वाईटमध्ये शूट करतोय, त्यामुळे तुम्हाला आहे ना थोडं कलरफुल दिसेल आणि थोडं डार्क पण दिसेल. तर चला आज बघूया कुठे कुठे फिरतोय, व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. तर मंडळी आत्ता प्लॅनिंग झाला आहे आपला पहिला, तर जायचं आहे नदीवर बघायला, खेकडे वगैरे आलेत काय तर चाललो बघायला. पाऊस पडलाय सकाळी दोन तास झालेत. चालले बघा सोबत बघा मस्त डेक वगैरे घेऊन चाललेलो. तर मंडळी बघा किती मंडळी जमले बघा, आली सगळी चिल्लपाटी, आली आली आली. हे बघा
आलेला आहे. नमस्कार मंडळी, मी साखर पाय साखर पाय करतो.
तर चाललो आता फिरायला, असेच उटकंदी करायला. तर मंडळी आता डागत आलो आमच्या म्हणजे खालचा परिसर. इकडे बघा आता हे बघा फणस बघा किती लागलेत ते. हा बघा बॉल पण भेटला, हे बॉल पण भेटला.
दाखव वैभव.
ते बोलते आमचं झाड.
हे बघ फणस बघ किती लागलाय.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा फणस आहे.
आहेत का पिकायत का पिकाय काय
तेरा फणस आहे मंडळी.
हाय? चला खाली जाऊन बघूया.
मंडळी यांना मुसताना नाही येत. मंडळी आता आम्ही जातोय पुढे.
हा हा इकडे इकडे बघ, इकडे इकडे बघून. हा इकडे इकडे बघून.
मंडळी आता आपण जातोय खाली कुर्ल्या बघायला. चला आम्ही दाखवतो.
कुठे जातोय आपण? कुठे जातो आपण? हा
ही बघा आपली केवढी भरलेली आहे पाण्याने, तरी पण अजून भरायची बाकी आहे.
तर मंडळी, हा आपली विहीर आहे ना, जुनी आहे. हा बघा पाणी आहे ना, हिचं यूज नाही होत. तर सार्वजनिक विहीर आहे. आता रान पण रान पण होत चाललंय. आता पाऊस पडला ना की असं सगळं हिरवळ होत जातं, त्या प्रकारे आता होत चाललंय. हा तर मंडळी, पोरांचा प्लॅनिंग होतोय की चिकन वगैरे आणायचा. तर बघूया, त्यातूनच पॉसिबल झालं तर चिकन वगैरे घेऊन येऊ आणि करू पण. पण समजेल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये, बघत राहा. हे का
म्हणजे आज इकडे भरपूर खेकडे भेटणार रात्री, दिवसाचे खेकडे नाही भेटत.
आज रात्री आपण बघू, फिरू इकडे. तो दुसरा पार्ट पण टाकेन मी, कारण का आजची पूर्ण व्हिडिओ लॉंग होईल. हे बघा पातेर बघा किती पडला आहे. हा सगळे फणस फणस आहेत हे बघा. पण बरकी असतील माझ्या अंदाज तरी, कारण का बरकी जास्त टिकतात पावसामध्ये पण. मंडळी आता पोचलेलो आमच्या जिथे मासे उडवायला यायचो ना तिकडे पोचलो, राखीच्या कोंडीत. तिथे बोलतो आम्ही आमच्या इकडं. हे बघा, हे आहेत काय नारळ वगैरे आहेत काय? हे बघा रातांबे. आता पाऊस पडला ना, वारा लागला की असे रातांबे वगैरे पडतात खाली. हे बघा, एकदम लाल लाल आहे मस्त आहे की. तुला हवाय? हा घे, भारी. तर मंडळी इकडे का आलोय सांगतो तुम्हाला. मंडळी बघा आता नदीमध्ये उतरलोय. हे बघा भेटली भेटली. बघा इकडे वाटतं कुर्ली भेटली त्यांना, गेली वाटतं बिलात. आहे काय
दगड दगड काढ, दगड काढता.
छोटी असेल,
भेटली भेटली.
एवढूशी एवढूशी.
आईला मंडळी लय मोठी कुठली आहे.
चला चला. तर मंडळी इकडे काय आलं माहिती आहे? इकडे आहेत ना अशा पाऊस पडून म्हणजे पाणी वगैरे आटलं ना की सुपाऱ्या वगैरे आहेत ना खाली पडून रुजतात. हे बघा सगळ्या नारले आहेत ना वरती,
जातोय पुढच्या रस्त्याला
तर इकडे पडून सगळ्या भेटतात, म्हणजे मस्त आहे की रुजल्या भेटतात एकदम फुकटमध्ये.
किती
तर आम्ही असं फिरतो इकडं. हे बघा, आता इकडे लेडीज पण आहेत लोक कपडे धुवायला आलेले. आम्ही तिकडे चाललोय, बघूया तुम्हाला दाखवतो आमच्या काटवटीवरचा परिसर. बघा
ही
तर मंडळी पोचलो आपल्या काटोडीवरती, बघू शकता इकडे हे दिसतं ना धरण बांधलेलं, हे इथलीच रेवा वगैरे भरून आहे ना केलेलं आहे धरण. आता पहिल्या पावसामध्ये बघूया टिकतं काय. हे बघा खदूल पाणी बघा किती झालं, हे बघा घाण पाणी. पहिला पाऊस पडलाय ना तर इकडून बघा खणीचं पाणी आलंय खाली. हे बघा लाल पाणी दिसतं ना, हे खणीचं पाणी आहे इकडं. आणि हे पहिलं पाणी आहे सगळं खराब झालेलं. मंडळी आत्ता आलो वरती, बघा इकडं इकडे खडाप आहे सगळं दगडीचा भाग. पोरं तिकडे आहेत, इकडे चला बघूया कुठल्याकडे भेटतात काय. इकडे गेल्या वर्षी आहे ना पहिल्या पावसामध्ये आम्हाला भेटलेल्या, म्हणून आम्ही आता इकडे आलोय शोधायला. लगेच दिसत नाही, त्या पातेऱ्यातून शोधाव्या लागतात.
पोरांना तुम्ही सावकाश पाडते.
सावकाश रे, चल. खड्डा असेल ना की कुठेतरी होता इथं खड्डा.
ती वाघाची गुफा.
हे बघा गुफा बघा,
तुमच्या मागून मी पुढे आलो,
कोण आहे का आतमध्ये?
तुम्ही अजून माझ्या तर दिसत होता.
Children party
hi guys, इथे सगळे मित्रमंडळी.
निखिल इकडे रात्री भेटतील
हा रात्री होती
पातेऱ्यातनं.
झाली ही झालेली
हे झाड मोठी झाली आता, पहिले सपाट होतं.
काय गेल्या वर्षी
तर मंडळी प आम्ही प इकडे आहे ना खाली उतरायचोय बघा. हे आता ही ही जाळ आहे ना मोठी झाली आता. आता पाणी गेल्याशिवाय इकडे जायला भेटणार नाही. इकडे कुर्ल्या भेटतात काय गौरव, भेटतात ना कुर्ल्या इकडे?
होय.
मग संध्याकाळी यायचं, संध्याकाळी माघारीचं आहे.
हम्म.
काय म्हणतोस, माघारीचं आहे
करतोय काय म्हणतोय संध्याकाळी
काय भिवंडीकर? तर चला मंडळी ना आपल्याला भेटत आहे, आता बघूया कुठे जायचं प्लॅनिंग होतोय
आता वरती जाऊया वैभव, त्यासाठी उतरूया खाली.
तिकडं.
हा तिकडे जाऊया.
चला तर मंडळी आता आलो वरती खालून गेली गँग बघितली. हे असतं गावाकडची मजा. पाऊस पडला की हुंगाडा सुरुवात, गावाकडची मजा. कुठून चल कुठे पुढे बघूया इकडे तिकडं. हे इकडे वर चला रे. हे का मंडळी
करवंदाला हात नाही लावित पुन्हा.
आता भरपूर पिकलेत ना, आता कोणाला नाही आवडत. हे बघा किती पिकलेली आहेत ती, दिसतात का माहित नाही तुम्हाला. हे बघा चांगले आहेत काय?
मस्त गोड आहे.
जास्त खाऊ नको, पाऊस पडला आहे. बघा आम्ही इकडं आहे ना खेळायचो पहिले, दाखवतो ग्राउंडवर जाऊन तुम्हाला. बघा मंडळी आलेलो आपल्या मैदानावरती. हे बघा आपलं मैदान दाखवतो, एकदम मैदानावरचा व्ह्यू. इकडे रात्री कुर्ल्या पकडायला पण येतो आम्ही. बघूया कधी आपला व्हिडिओ येते. हे बघा आपलं मैदान समोरचं, हा समोरचा हायवे जयगड रत्नागिरी हायवे समोरच आहे. जास्त खेळत का नाही, कारण का इकडे आहे ना जवळ हायवे आहे. लग्नाचं पास मागायचं असतं ना ते पण आहे. तर तिकडे जातील पोरं, जायचं प्लॅनिंग पण सुरू आहे. तर बघूया, काल पूजेला पण गेले होते, आज पास मागायचं आहे पण जायचं प्लॅनिंग सुरू आहे. बघूया त्यातून पॉसिबल झालं तर रात्री बॅटरी वगैरे घेऊन येऊ कुर्ल्याला. बघा डबकी कशी भरली ती, एकदम जबरदस्त. तर मंडळी पोचलो आपल्या पुलावरती, म्हणजे दिवंडी फाटा.
येऊन गेला, पाणी येऊन मग येऊन गेलं.
आलंय पाणी,
येऊन गेलंय काय?
पाणी येऊन गेलं थोडंफार रे. इकडं रात्री कुर्ल्या भेटेल, इकडे आहे ना हे टाकत ना आपली कोंबडीची पिसं वगैरे बी इकडे इकडे रात्री भेटतील जवळच्या आलेल्या. बघा म्हणजे पाणी आलंय खाली, बघा हे आहे ना खाली पाणी मुरून, हे बघा इकडे खाली बाहेर पडते पाणी. जेव्हा पाणी मोठं येतं ना तेव्हा इकडे भरपूर मोठा लोंढे असतो. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल पहिल्या पण. हे बघा एकदम सुपरफास्ट हायवे आहे. गाड्या बघून रे, कुठे जातो बाय, कुठं फुल भरून इकडे काय भेटणार आहे पहिल्या पावसात तिथं. आता नाही काय, रात्रीत तुम्हाला बघितलं सगळं.
हो रोहित, हे बघ, ए, ए, ही भेटली कुठली म्हणजे ए रोहित,
चला हे गाड्याचं आहे, मग गाडी आल्या. मस्त मज्जा वाटते, एकदम फ्रेश गारगार वातावरणात एकदम फ्रेश. कुठे जातो तर म्हणजे आता पोचलोय देवळामध्ये, बघू शकता बघा पाठी बसलो हॉलमध्ये, सगळे फिरून आलो. हे बघा दाखवा दाखवा आता. तर आता प्लॅनिंग झालं आमचा, काय माहिती आहे चिकन वगैरे आणायचा पैसे काढून. तर आता चिकन आणायला जायचं आहे, प्लॅनिंग झाला आहे. तर प्लॅनिंग काय आलं आहे बघा, काय आणायचं आहे?
चिकन आणायचं, बासमती राईस आणायचा आणि पाव आणायचा, एकदम सुटसुटीत करायचा आपण.
बासमती राईस कशाला, बासमती राईस नको, आपण आपण रेशनचे तांदूळ घेऊया ना, रेशनचे रेशन चालतील आपल्याला.
चालतंय.
तर चला चिकन वगैरे घेऊन येऊया आणि तयारी करूया. बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ. तर मंडळी बघू शकता आपलं तिखट मीठ मसाले सगळं खडे मसाले आहेत ना सगळं आलेलं आहे. आणि चिकन पण आपलं आलेलं आहे, दाखवतो तुम्हाला, घेऊन आलेले आहेत. निखिलाने गेलो की चिकन आलं आहे बघा. चिकन पहिलं धुवून घेतोय बघा. चिकन किती किलो आलं आपल्याला?
दोन दोन सव्वा दोन.
सव्वा दोन, सव्वा दोन ना. तर मंडळी सव्वा दोन किलो मटण आणलेलं आहे. आणि इकडं आपला प्रतीक, आपला गण्या बघा, इकडं त्यानं आग पेटवला नाही बघा, मस्त की आग पेटलेली आहे. आणि इकडे हे बघा, हे आचार्य बघा काय म्हणतात आहे. हे आमची देवळी, देवळातली इकडे व्हेज जेवण बनतं जास्त करून. आम्ही नॉनव्हेज आहे ना इकडे बाहेर बनवतो. तर आता इकडे चूल पेटवतोय आणि इकडं चिकन पण धुतोय
आणि आम- आमच्या गेलो
हे बघा. आणि इकडे कांदा कापणार आहेत.
हा तुझा आचारी किती गेला?
तर मंडळी आजचे स्पेशल कुक आपले बघा निखिल गोलकर बघा. आता चिकन पहिला धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता ना ही जिंगर गार्लिक पेस्ट मिक्स करून घेतोय पहिली.
इकडे आपण एक पॉकेट टाक लाव.
आणि आपल्याकडे बघा काय काय आणलेलं आहे हे बघा. खातूचे मसाले आणलेले आहेत, चिकन मसाले किती आहेत, चार पॉकेट आहेत.
आजची आणायचं ना आजची.
आणि हे बघा जिंगर गार्लिक पेस्ट आणि आपला हा स्पेशल चिकन बिर्याणी मसाला.
नाही रे, मसाले नव्हते कुठे.
तर एवढे सगळे मसाले वापरणार आहेत. हे बघा आता मिक्स करून घेतो चिकनमध्ये पेस्ट.
अंबानी हा मसाला बोल.
पहिले मॅरिनेट करून घेतो ना चिकन सगळं मसाला लावून, चांगलं लागू दे.
नंतर दोन मसाले नंतर टाकायचा.
टेम्पो आणायचं ना अजून.
तर मंडळी आता इकडे कांदा पण कापून झाला बऱ्यापैकी. आणि आता आपल्याला आहे ना चिकनला जो मसाला लावलेला होता तो मॅरिनेट करून परत आपल्याला आपला तिखट मसाला लावायचा आहे बघा. स्पेशल मसाला आहे तिखट, हे बघा एकदम आता टाकून घेऊया.
कोल्हापुरीची.
एकदम अशी झकास पार्टी होणार आहे. तर मंडळी आता चिकन वगैरे मॅरिनेट झालेलं आहे. आणि आता टोप धुतोय कशासाठी, तर आपल्याला आता आपण तांदूळ आणले, रेशनचे तांदूळ आहेत आपल्या, ते आता धुवून घ्यायचे.
अहो टाकला पाहिजे ना, दुसरा टोप आहे ना,
तो काला वय
दुसरा टोप आहे रे.
त्याला लावूया. काय का
तर पहिले तांदूळ धुवून घेऊया. आणि इकडे आपण आग पेटवले आणि पाणी तापाय ठेवले. कशासाठी तर डायरेक्ट तांदूळ टाकलेले की पटकन शिजतील. बघा किती जोरी धरला जोरू, या टोपात पाणी काढून त्या टोपात टाक.
आग पाणी रे
अरे हा हा पाणी.
तुला आई जावा
मंडळी आता इकडे भात ठेवलेला आहे बघा. भाताला आपल्या कड आला, कारण का पाणी गरम लवकर केलं होतं. इकडे आता चिकन होतंय आपलं.
तुला तर कांदा काय नकला जा ना तिथं आणला होता ना कुट्टा बरोबर जा ना त्याला काय देवडी तिथे
नाही बाय बोला म्हातारी.
तर मंडळी जेवण झालंय बघा, भरपूरसे उठले. आणि आता जे मेन मेन जे सहकारी आहेत ज्यांनी जास्त मदत केली ते आमचे सार्थक बाबा आहे बघा, सगळ्यात पाठून सगळ्यात शेवट. आणि हे बघा आमचे हे वसुली मॅन अजून जेवतायत, जेवू दे.
भाडी का लावा.
काय सांगतो बघा, भांडी काय सांगतो आम्हाला. मस्त जेवण झालंय, जेवण वगैरे एकदम फर्स्ट क्लास. एकाला विचारूया आपण. गौऱ्या, मटण कसं झालं होतं? हा किती जेवलास? भरपूर. हे टोपाचा संपव, हे बरं राहिले अजून का?
गाण्यान गेला तो
हा गाण्या घेतो, गाण्या घेतो. घे घे घे, लाजू नको, लाजू नको, लाजू नको, लाजू नको.
चौथा बॉल आहे, चौथा चौथा बॉल.
तुम्हाला काय शेठ?
बाटली घेऊन बसलाय.
नाही तुम्ही तोंड लपू नका, तुम्हाला मी विचारतोय. मटण कशा प्रकारे झालंय?
आपापल्या ताटाने आपलं आता आपण धुवा.
हा मटण कसं झालंय? मस्त. आणि भात कसा होता? हा चांगला. किती जेवले हो? जेवले हो किती? दोन दोन भात.
दोन दोन बाद.
ओके ओके ओके. तर मंडळी चिकन एकदम फर्स्ट क्लास, एकदम सगळे जेवलेत मस्त आहे की. आणि आता सगळे जरा जेवून उठले की जरा भांडी बिंडी घासून एकदम फ्रेश बसणार सावली खाली. बघा इथे असतो पोरं सगळे जेवून दुपारी देवळामध्ये. तर बघूया अजून आजच्या दिवसामध्ये अजून काय आपल्याला या ब्लॉगमध्ये बघायला भेटतं. तर एक तर चिकन वगैरे झालं आपलं, आता बघूया इथून कुठे जायचं आहे. बरोबर पेंढारी? तर मंडळी दुपारच्या पार्टीनंतर सगळं पोचलो आपल्या ग्राउंडवरती. इथे आपण नेहमी खेळतोय बघा, आमचं ग्राउंड बघा.
नंबर लाखे आहे, एक बॉल सहा रन लागली
आमचे YouTuber M S C I T करतात, सो आज आमच्या पार्टीमध्ये इन्व्हॉल्व नव्हते. बघू शकता बघा आमचे चापे मधलेवाडीचे युट्यूबर आहेत.
अरे थांब, एक बॉल
झाली यांची सुरुवात झाली. हां दाखवतो बघा यांचा गेम दाखवतो मला.
माझी नाव बघ.
हां माझी स्टेप वापरून सगळे नाव घेतात आहेत.
हो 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 क्लासिक सेन्सिबल भाऊचा एक नंबर. हो हो आकाश बोल. तर मंडळी संध्याकाळचं वातावरण बघा, सूर्य अजूनपर्यंत वरतीच आहे आणि सगळं पावसाने घेरलेलं आहे पूर्णपणे. हे बघा. तर मंडळी आजची दिवसभरची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आजचा आमचा शेवटचा एन्जॉय बघितला असाल आणि खेळायला पण येतो. आणि म्हटलं पाऊस पडलाय ना मंडळी, तर ग्राउंड सगळं ओला आहे, तर खेळायला पण मजा आली आज. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत बाय बाय.